नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांनी घेतले नरसिंहवाडीतील श्री दत्त महाराजांचे पादुकेचे दर्शन. क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांनी मुंबईहून कोल्हापूरमध्ये दाखल झाले. यावेळी महान उद्योजक घाटगे परिवारांनी सचिन तेंडुलकर यांच्या परिवारांचं स्वागत केले. त्यानंतर तेंडुलकर यांनी नरसिंहवाडी येथे श्री दत्त महाराजांच्या पादुकेचे दर्शन घेतले. यावेळी दत्त मंदिराचे प्रमुख पुजाऱ्यांनी सचिन तेंडुलकर यांना श्री दत्त महाराजांचे प्रतिमा व प्रसाद दिले. यावेळी सचिन तेंडुलकर, त्यांची पत्नी अंजली व मुलगा व मुलगी सारा सर्वजण मंदिरामध्ये दत्त दर्शन घेतले. सचिन तेंडुलकर हे नरसिंहवाडीमध्ये आलेली माहिती क्रिकेट प्रेमींना व नागरिकांना कळताच गर्दीची झुंबड उडाली होती. त्यावेळी सर्वांनी फोटो व सेल्फी काढण्यासाठी उत्सुक झाले होते. श्री दत्त दर्शन घेतल्यानंतर पुन्हा सचिन तेंडुलकर यांनी कोल्हापूरकडे रवाना झाले. शिवा न्यूजसाठी शिवानंद वसेदार. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.